उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या पार्थिवावर गुरुवारी दुपारी बारा वाजून आठ मिनिटांनी बारामती येथील विद्याप्रतिष्ठानच्या मैदानावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. पार्थ व जय पवार यांनी मुखाग्नी दिला. यावेळी अनेक दिग्गज नेते उपस्थित होते. अशातच आता एक नवीन माहिती समोर आली आहे, ज्याने एकच खळबळ उडाली. पुढे बातमी पाहण्याआधी ए एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. त्या दिवशी अजितदादांनी कोणती कागदपत्रे मागवली होती? ajit pawar यांचे जवळचे मित्र आणि विद्याप्रतिष्ठानचे विश्वस्त किरण गुजर यांनी माध्यमांशी संवाद साधताना एक मोठा खुलासा केला आहे. अजित पवारांशी झालेल्या माझ्या शेवटच्या फोन कॉलमध्ये त्यांनी मला निवडणुकीशी संबंधित काही कागदपत्रे मागितली होती. त्यांच्या पुढच्या प्लॅनिंगच्या संदर्भातील ती काही कागदपत्रे होती. दोन्ही राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाची चर्चा आहे. अजित पवारांबरोबर दोन्ही राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाबाबत बैठक झाली होती अशी चर्चा आहे, असा प्रश्न पत्रकारांनी विचारला. यावर बोलताना किरण गुजर यांनी म्हटले की हो, दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येतील ही आमची इच्छा आहे आणि ajit pawar यांची देखील शेवटची इच्छा हीच होती की दोन्ही राष्ट्रवादींनी एकत्र यायला पाहिजे.